रेश्मा
आले हो तुम्ही, द्या बॅग द्या.
हा अरे लय थकलोय राव. ऐक ना, पाणी ठेवलंय का?
पाणी ठेवते मी 2 मिनिटात, आता गरम होईल.
अगं रेश्मा, तुला किती वेळा सांगितलं रे, तुला माहितीये ना की थकून आल्यानंतर माणूस मी आंघोळ करतो.
आव ठेवते ना हो, ऐका ना, ते बघा 2 मिनिटात ठेवते.
अरे, जा पटकन पाणी ठेव बरं.
एवढं का म्हणून आरडताय?
अगं तू लगेच सारखी चिडचिड करायला लावत असते, माहिती असेल तुला नेहमीच आहे ना. असं काय आहे का बाबा मी पहिल्यांदा आलोय घरी.
मग एवढं आरडायला काय झालंय?
बाकीचं बडबड करू नको, पाणी ठेव आता.
मग मी ठेवत होते ना, एवढं आरडायला काय झालंय लगेच?
अरे मग आरडू नको, काय करू, माहिती आहे ना तुला मी थकून येतो.
हा मग 17 काम असतात, काम करत होते मी.
बरं ठीक आहे, बाकीची बडबड करू नका, आता पाणी ठेव. आता बोलण्यामध्ये वेळ नको घालत बसू.
जाऊ द्या, कधी प्रेमाने आहे का तुमचं की आलेत गोड प्रेमाचे शब्द बोलले, पळत आले तुमची पिशवी घ्यायला. पण नाही बाया, अख्खा दिवस बायको पासून लांब आहेत आपण, प्रेमाने बोलावा. कसलं काय आहे, सगळं बिचलीचा ठेका घेतलाय घरातला, प्रेमाचा एक शब्द नाही.
आता तिकडे कशाला जाऊन बडबड करतीये, झालं ना. आईला अख्खा दिवस कामावरचा त्रास वेगळा, घरात आलं की हिची किरकिर वेगळी.
अरे बावडे, आवाज थोडा लयच कमी होतोय याचा, बघ बरं.
अगं मम्मी, तू कधी शिकणार आहे मला सांग बरं. हे बघ, बस कर.
बस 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 बस. हा.
रेशमे,
आ
अरे काय जेवायला वाढ ना बाबा, मला भूक लागली राव.
आले 1 मिनिट,
किती वेळ आहे तुला?
2 मिनिट कच्चच राहिले बाई.
झालं का?
हा आले,
अगं कवर होत आहे का नाही?
आवरून राहिले हे, थोडस कच्च राहिलंय. शेंगा वालाचे आहे जरा निभार झाल्या होत्या वाटतंय.
अगं झाकण टाकावं तिथं, ढसमुळ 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 करायचं.
यांची घाई एवढी असते ना झाकण.
अरे दोघी जणी काय करताय इकडे बाबा, या ना पटकन, वाढा ना राव.
आलो आलो.
अगं लेकरू कामावून आले, आता किती वाजलेत? हा, त्याला भूक लागली त्याला.
हा तुम्ही बसून घ्या, तुम्हाला जेवण वाढते.
माझं भंड पडू, त्याला वाढ आधी.
वाढते ना, 2 मिनिटं दम निघाला. तुम्ही भांडू का म्हणून राहिला माझ्यासोबत?
अगं कवाचे झालं, ती भाजी शिजती.
नाही मी बसते आता, त्याच्यात हात टाकला तर शिजन म्हणजे.
हे हिरबळ असं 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 काय करायचं त्याला? खालचं वरीन वरच खाली, असं करून असं बघायचं. हे असं जरा शिस्तीचाच वापर नाही बाय. हे हे असं करून
काय चाललं तुमच्या दोघींच? हा, घरात आल्याला किरकिर का?
काय नाही, बस. आणि ती अरे किरकिर नाही सांगते. हे बघ असं असं असं
आणि रेश्मा, तुला कळत नाही का? तुला वाढ केव्हाचा आवाज देऊ राहिलो ना मी.
देतो वर हे दे,
हा,
दोघं एका माळीच्या
मिरची खाईन तर ते.
ते भांडत असतं दोघीच्या दोघी.
मनीचे तर.
जा बस तू तिकडं,
जा बसा, देते मी आणून.
मला घुसका घेऊन सांगते होय, जा बसा.
बसा, जेवायला वाढते तुम्हाला पण.
बघितली का तुझी बायको कशी तोंडाला तोंड देती, नुसता कर कसा लावी ती घरात.
अरे पण मम्मी कशासाठी किरकिर करायची राव, माणसाने घरात यावं की नाही का जाऊ मी बाहेरच्या बाहेर निघून?
धरा, काय झालं कमून आरडताय? धरा तुम्हाला आणते.
काय जेवणाच्या बसायला किरकिर दोघींची.
आणि मला का नाही आणलं?
आणते ना 2 मिनिटं बाया.
रेशमे, मला ती ना ती मेथीची भाजी नको, ती वालाच्या शेंगा आणि ती जवसा चटणी आण, तेल टाकून.
बर. हा
जरा तेल असं उच हाताने टाक, एवढं एवढं टाकी ती.
आणते ना.
काय सांगतो तुला, सगळ्या गोष्टी तुला जर सांगितल्या ना तुझ्या डोक्याचा भुंगा होईल.
काय झालं? पुढे सारखा एक काम करा ना, खाली बसू सगळे मिळून बाटून. मी नाही, मला नाही जेवायचं का?
मग हे कशाला दिले ती? आणि इकडं सरकवते तिकडं, खाली बस रे मावड्या,
अहो सारखा
अरे काय तुमचं चाललं रे?
खाली जेवत असत्यात खाली.
आले, पाणी आणते. घ्या.
अगं जेवायच्या आधीची गोळी दे की, एवढं लक्षात नाही राहत तुझ्या.
हा 2 मिनिटं आले, लक्षात हाई, पण आता यांना जेवण वाढलं ना घाई घाई आले घेऊन.
रेश्मा, तुझं ना आईकडे लक्ष नाही बरं का.
हा धरा.
राहू दे की, थांब,
काय झालं?
अरे काय,
त्याला खाऊ दे पोटभर आधी. एवढी एवढी छटाक भाजी त्यात दिसत नाही का? घ्या लागली खरडून, मला लागली त्याला लागली, दम जरा.
म्हणजे मी काय नंतरून जेव का?
त्याला काय होतंय, आम्ही नव्हतो का जेवत? नवऱ्या संग असं कधी जेवत नव्हतो आम्ही.
हा अरे देवा, सांगा ना समजून, काय असं आहे कोणाचं?
अरे तिथं प्रेम आहे ग. काय नाही माझं चुकलं.
थोबाड तोंड्या खा गिळ गप.
अरे किती ओरडते मम्मी.
आत्या, अहो त्यांना येईपर्यंत मी जेवण करत नाही.
अरे दणकून हानी ती, असं चपातीला तूप लावी ती आणि घट दुधाचा चहा, एक चपाती दाबी ती चांगली.
दाबी तर म्हणजे खाते म्हणायचं ना तुला.
हा खाती खाती
आपण ते हानी ती मारी नको वापरतो, लय विचित्र वाटतं ग मम्मी ते.
मुडद्या तो बाप काय लंडनचा होता वय? असं नाही मला पटत आणि ते नाही चांगलं वाटत. हा जे आहे मी ते बोलणार.
बरं ठीक आहे,
जेवू का मी आता?
थांब जरा, खरे
राहू दे, खाऊ दे ना मम्मी तिला, राहू दे ना.
धर खा, धर खा खा
अगं
अशा उलटे धंदे तर लई येतात यांना करायचं. धराव जेवा, जेवण येते, जेवणाचा असा अपमान नका करू.
अगं तू खा ना बाई, राहू दे ना.
खा म्हणते तुला गपचीप बसली जरा, काय वाळण काय उडगा ती ही कर, ती काय भाजी पुरायची काय?
बरं बस 5 मिनिटं झालं माझं काम.
दुसरं काहीतरी करते मी माझ्यासाठी.
करू दे काय ती, हे आहे काय गडी आहे काय? भाया पसरून लगेच जेवाय बसाय. नवरा सासू पोटभर जीव घातली आणि ती गरम टाकी ती ह्या गार बुरुक चपात्या. रेशम्या
हा
बसली जाऊन, ह्या चपात्या गरम करून आण.
हिरबळ तेच घरातलंच काम आहे, बाहेर नाही जायचं कोंड्या खांदायला. मला आडवं तिडवं बोललेलं खपत नाही.
ए मम्मी, अगं मी काम करतोय, जरा आवाज कमी कर ना.
गपरे मुड द्या, माझ्या आवडती सिरियल आहे, जाऊन बस बाहेर.
अरे मम्मी, काम महत्वाचं आहे ना.
तिची सासू तशी आहे खोडीची म्हणून.
आणि सून आतल्या घोणाची.
काय नाही आतल्या गाठीची, चांगली आहे ती.
हळूच हाणलं म्या काय म्हणलं.
आज कळण बर का आत्या.
हा
आज ना 10च्या एपिसोड मध्ये त्यांनी सांगितलं होतं 10 वाजता.
ती धरणार आहे तिला, बाय हँड धरणार.
बाय हँड नाही.
मग
ओ काय म्हणते तो त्याला?
Red hand.
हा रेड हँड, रेड हँड म्हणते
अगं रंगी हात पकडू.
ते इंग्लिश आणि ते मराठी बरोबर आहे.
काय बांड आहे.
ते काय काय नाही असं. चला तवर भाज्या निवडा, सकाळसाठी लागत आहेत.
ती किती घाबरली बघ ना, आता गोळी लागन ग तिला बघ. रेशमे गोळी लागली ना बघ, अगं गोळी लागली.
बघा ना बाई.
मम्मी, अरे तुमच्या गोळीच्या नंतर डिंगरी गेली ना माझ्या नाकात.
अरे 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 बघितलं नाही, लय मोठा शिनू आता. बघ तू तुझं काम बघ. रेशमे बघ बघ, हे
काम करू देत नाही राव दोघी जणी.
धरलं आता. हे असं तोंड कर की डोकं दिसत नाही.
आत्या चला हे करा तवर निसा. हा दिसत आहे मला.
अगं असं फिरव तोंड.
तुम्ही व्हा बाजूला. ऐका ना,
हा बोल ना.
मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
हा बोल.
अहो ती माझी फ्रेंड नाही का सुनी, ते नवरा बायको ते फिरायला गेले. चला ना आपण पण कुठेतरी जाऊन येऊ. किती दिवस झाले आतून कुठे गेलोच नाही.
अगं तुझं सगळं बरोबर आहे, मला सुट्टीच मिळत नाही ना, कसं जायचं मला तू सांग बरं. काम सोडून
सुट्टी काढायची असती, भेटत नसती, कळलं काय?
हो, पण जर मी सुट्टी काढली ना की बॉस मला कामावरून काढून टाकेल, मग मी काय करू?
म्हणून काहीतरी बिझनेस करायचा होता. हे नोकरीत फसलं ना माणूस तिथं अडकून जात, माहितीये का?
बरोबर म्हणाली तू. कसं आहे, माणूस एकदा लग्नाच्या जात अडकलं ना, तशी ही नोकरी आहे. किती जरी इच्छा असली तरी पिच्चा सुटत नाही.
म्हणजे
नाही काय नाही.
लग्नाचं काय म्हणलं तुम्ही? लग्नाचं जाळ आणि नोकरीचं पिच्छ म्हणजे काय?
नाही नाही, अगं तसं नाही मला म्हणायचं. मी तुला सांगतो की नोकरीवरनं मला वेळ भेटणार नाही, आपल्याला जायला जमणार नाही. काय
डोकं नाही खाऊ गड्या, दरवेळेस तुमचं हेच असतंय. मरू तिकडं.
लय किचकिच आहे राव हिची.
खाऊ लागल.
काय करते?
बरं झालं तुम्ही आल्या, तुम्हाला आवाजच द्यायला होते. ऐका ना, मी काय करते, आज ना मम्मीचा फोन आला होता, मला घरी जाऊन यावं लागन.
हा
तेवढं ते रेशन कार्डचं नाव कमी करते ना, एवढा दिवस झालाय ते नावच काय कमी करते ना, इकडं लावून घ्या ना, नाही तर काढून द्या उद्या हुसकून द्या ना घराच्या बाहेर.
राशन कार्डाचं नाव आहे तुझं कमी, तिकडून कमी करून आणि त्यात आधी.
हा. मग तेच म्हणलं आता आता नाही केलं तवा आता करीत आहे ना.
मग कुठं जायची आता तुला?
घरी.
कुठं?
पुण्याला जाते ना.
अगं पुण्याला जाती वर थोबाड करून सांग ना तिथून कमी करायला टाकायला 15 दिवस लागतात.
नाही नाही, मी जाते.
असं आहे का हे आलं की जायचं आणि माघारी यायचं? तसं नाही. तिथं फोन करून सांगायचं. इरवी तर सांगती टंग टंग आ मी आणि मम्मी.
जायचं का नाही, जाऊ का नाही?
अगं जा, पण आधी फोन कर आणि सांग तुझ्या भावाला, आईला सांग.
सगळं सांगितलंय, जाऊन मला ती बाकीचे प्रोसेस बघा.
काय माहित दुसरंच काम आहे का काय आहे?
आवरा पटापटा, तुम्ही आवरा आणि मला निघू द्या. बाकीचं आवरते बाई.
बरं झालं जाईन ती, डोक्याची कटकट जाईन बाई माझ्या, नुसती किरकिर किरकिर उठाच्या त्या ह्याच्यावर वाट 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 करती सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ, डोक्याचा ताण जाईन माझा. बरं आहे जाती तर. मी तर लवकर म्हणते रेशमे लवकर तयारी कर निघ लवकर.
अहो ऐका ना, मी मम्मीकडे चालले बरं का आज.
हा. काय?
मा भाऊ येऊ राहिला मला घ्यायला, मला तेवढं ते राशन कार्डचं नाव कमी करायचंय.
लगेच चालली?
दाताडा का म्हणून काढू राहिले?
नाही म्हणजे कशाला चालली?
काय ऐकलं नाही का? बाहेर फिरे झाले काय? आवरा तुमचं काम आता, मला पण निघावं लागल. चला.
बघ तू. हा ठीक आहे, जा जा. काय काय नाही, काय नाही. बरं आलं चालली. आता 10-15 दिवस तकतकच नाही. नुसती कॉल करायची, कुठे आहे तुम्ही, लगेच व्हिडिओ कॉल करायची, कधी येणार आहे तुम्ही. हा, आणि घरात आल्यावर ती तकतक वेगळी. यायला. जा ना.
बाई 1 वाजली. रेशमे अगं दुपारची गोळी तरी दे.
अगं ए मम्मी, ती रेश्मा गेली ना माहेरी, कोणाला आवाज देते का?
अरे देवा, हो का असंच व्हायला लागलं. ती असलेली घरात बरी. उठ तू गोळी आण मला.
अगं थांब ना, बघू दे ना एवढं.
ठेवू ना आधी गोळी आण ना, नाही तर दिन कान फाडत जा. काहीच कामाचा नाही यो बी संड्या मंड्या.
ओई अम्मा मैं तो प्यार में मर गई, ओई अम्मा खाली व्हिडिओ से डर गई. मम्मी लय क्रिकेट खेळून थकलो, मला जेवायला वाढणार आहो.
रेशमे ह्याला जेवण आण.
अगे मम्मी, अगे रेश्मा सकाळीच गेली ना.
अरे देवा, मला वाटलं किचन मध्ये रेशमी स्वयंपाक करती. अरे भावड्या अजून मी स्वयंपाक नाही केला. थांब आता खिचडी भात लावते.
अरे मम्मी मला खिचडी भात नकोय, मला भाजी चपाती कर ना, लय भूक लागली राव मम्मी.
मुस्काड तोंड्या, तिच्याकडे नाटकं करायचे, माझ्यापाशी नाही करायचे नाटक. मी जे आहे ते करून घालीन. मी खिचडी भात लावते, पटकिनी होईन.
अगं मम्मी असं काय करते राव, ऐक ना यार. रेश्मा होती ना तेच बरं होतं, पटकन भाजी चपाती केली असती तिने.
दुसरे तांदूळ आणले असते तर बरं झालं असतं. हे ना ह्याच्यात खडे आहेत दिसाना आणि इसाना.
रेशमी होती तर पटकिनी आवरून करायची स्वयंपाक पाणी सगळं. माझी रेशमी लय चांगली.
अरे मम्मी, किती वेळ लागन?
दम रे, निसतात तांदूळ.
रेश्मा, ऐक ना, मला गोड खायची इच्छा झाली, तुझ्या हातची मस्त खीर बनव ना. ए रेश्मा, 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 रेश्मा. अरे तर रेश्मा नाही, मला तर रेश्माचे भास व्हायला लागले.
बावड्या, ए बावड्या,
हा बोल ना मम्मी.
अरे हे भांडे तरी धु. हे बघ, माझ्या हाताला ते वात आला, असे वाकडे वाकडे व्हायला लागलेत हात. हे बघ, हे बघ, इकडं कुठं दाबीत आहे?
काय झालं?
हे असे असे धरकी दाबी आहे.
अगं मम्मी, पाणी बंद कर ना.
सोड.
किती चिडचिड करते राव. ती रेश्मा राहिली असती ना, 2 मिनिटात भांडे घासले असते तिने.
तू हाताखाली कर माझ्या, ते फोन मध्ये नको बसत जाऊ चिवडी.
अगं आता मम्मी, ऑफिसचं काम करतोय ना, फोन मध्ये नाहीये मी. किती
तो कात्या कुठे आहे? कात्या, बावड्या, कात्या
हा बघतोय बघतोय. आयु
तिकडं कुठं बघत? हे हित आहे कात्या.
यार मम्मी, मग मला का बरं मारलं पण तू?
तो पसारा उचल बरं, उचल लवकर. लय बाय ती कवा येतीन कवा नाही. खरंच सुना बाळाचं घरी असलेलं चांगलं असतंय. लय ट्या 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 सासूनी करायचं.
गॅस करू का बंद?
कर बंद.
किती ओरडते मम्मी. अगं मोठा झालो ना ग मी आता.
मी भांडे ठेवीन आणि उपाशी मारीन तुला बेण्या. रेशमे, अगं ही फरची पुसून घे ना, किती घाण झाली.
अगं ए मम्मी, अरे माहेरला आहे ना रेश्मा, असं कमून करू राहिली का तू?
मग उठ तू, पुस घे पुसून. बया रेशमी तर मला काय भास व्हायला लागला काय? नुसतं रेशमी रेशमीच करायला लागले.
दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे. मम्मी अयो
मुडदे इकडं पायावर कुठं पडते, खाली पोच ना.
अगं मम्मी, पाय कर ना मग वरते.
मग वर कर म्हण ना पाय.
माझी बायको असते ना तर तिने कामाला हात सुद्धा नसता लावू दिला मला. तू माझी मम्मी असून मला कामाला लावती.
हा का? जा बायकोकड तिकडं.
अयो
होय बायकोकड.
टायकू टायकू घे पुसून. तुला संध्याकाळचा स्वयंपाक करायला लावित असते मी.
मम्मी नुसतं मसाले भात खाऊ घातलाय, एवढं काम करून करून तो भात जिरून पण गेला. माझी बायको येऊपर्यंत आहे ना तुम्हाला गाळून टाकणारच काम करून करून. अयो रेश्मा कधी येते ग बाई?
आता लय रेशमी रेशमी करत रे. हा ती असल्यावर तर हे दे मला, ते दे मला, ते दे. हा टायल सुद्धा घेऊन जात नाही बाथरूम मध्ये, लांडी माग पुंडी.
मम्मी माझं नाव नको घेऊ, तूच तिला काम सांगत असती आणि तुझ्यामुळे ना मी तिला ओरडत असतो सारखा सारखा.
अरे मुडद्या, माझ्या सुनाला तूच काम सांगतो.
तू सांगती.
अरे मुडद्या, तू सांगतो ना.
तू सांगती.
तू
तू
ह्यान त्यान त्यान तिला येडा करतो.
हा का लगेच माझं नाव घेती का? आ तू तिच्याकडे पाय चेपून घेती, डोकं चेपून घेती, गोळी आण हे सर.
आणि मग कोण कोण करीन? हा त्या बाप करीन का? मुडद्या, माझा तर लय इसाळ बांधले कुसाळ थोबाड तोंडाच्या. हा जातो जातो की रेशमी टाईल दे, रेशमी चप्पल कुठे, रेशमी बुटाड कुठे? हा कर रे.
अगं मग बायको आहे ना जशी तुझी सून आहे.
हा नुसतं ते हे धुवायची राहते ती. हा
अगं जशी तुझी सून तशी माझी बायको आहे ना, तिला ना सांगणार तर कोणाला सांगू? तुला सांगू?
मला नक सांगू, मला नक सांगू, मला नक सांगू, मला नक सांगू, कोणाला सांगत?
अयो मम्मी
हा सारखं तिच्या माग गोंडा घोळी तर नुसता त्या कामासाठी.
मला काय बोलती मम्मी, तू पण गोंडा गोळत असते तिच्या मागे पुढं. आता तिच्याकडे काम करून घेते तू.
अरे मुडद्या, हा त्यासाठी तिला पाठवलं का तिकडं? हा आता भावड्या तुझं तोंड टेचीन.
मम्मी रेश्मा आली.
रेशमी मुडद्या.
अगं मजा केली. अयो मम्मी मला रेशमीची लय आठवण येते ग, नुसते तिचे भास होऊ राहिले. जाताना त्याला आनंद झालता, पण आता लय दुःख होऊ राहिलं ग मम्मी.
हा भावड्या, जेव्हा ती चालली होती ना मी लय खुश झालते. अरे पण नाही बाबा, ती असल्याशिवाय आपल्या घराला घर पण नाही. अरे ती जेव्हा घरात असती ना तेव्हा असं वाटतं काय गिरणीच्या पट्ट्यावानी वट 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 करीत असती. पण आता ती नाही ना तर हे घर बघ ना सगळं वशाड पडलंय.
खरंच म्हटली मम्मी तू, रेश्मा होती तर घराला घर पण होतं, घर भरल्यासारखं होतं.
हा ना रे.
हा एक काम करू का मम्मी, मी तिला फोन लावून बोलून घेऊ का लगेच?
हा हा बोलव रे, लाव फोन तिला.
हा स्पीकरवर टाकतो. हॅलो.
काय हो?
अगं रेश्मा तुझी लय आठवण येते ग, तू ये ना निघून उद्याच्या उद्या.
अरे देवा.
मी नसते येत उद्याची उद्या, मला टाइम लागणार अजून 5-6 दिवस लागते.
ए अगं ए रेश्मा, असं नको ना ग करू, तुझी खरंच आठवण येते ग. हे बघ ती मम्मी पण आठवण काढते, तू ये ना ग.
अरे असं आहे व्हय. बघा मी आले तर येईन, तर नाही येत.
माझ्याकडे दे बरं फोन.
हा धर. हे मम्मी काय म्हणते बघ.
हॅलो, ये ग बाय लवकर.
काय? माझं काम आहे, कामासाठी आले मी इथं.
अगं जाऊ दे, परत जा, ये सकाळच्या पारी ये.
काय झालं, बरं वाटलं नाही का तुम्हाला?
नाही बरं आहे, पण ये तू.
अगं मम्मीला बरं वाटतंय, त्याची काळजी करू नको तू, फक्त तू ये ना.
हा सांगत ना, ठेवते फोन, मी कामात आहे.
अगं ऐक ना, ऐक ना, हॅलो ए रेश्मा, अगं ए.
ठेवला ठेवला ठेवला, बघितलं का?
तेरी उम्मीद तेरा इंतजार करते
काय नको इंतजार करू, ती नसती येत अजून.
हैं सनम हम तो सिर्फ प्यार तुमसे करते.
येडा झाला, येडा झाला बावड्या.
हा मम्मी.
संध्याकाळच्या काय भाजी करू?
पनीरची भाजी कर ना मम्मी.
काय म्हणला?
पनीरची भाजी.
पनीर बिनीर काय नाही करायचे मी. पनीर पनीर टनीर काय नसते करीत.
अगं कर ना मम्मी पनीरची भाजी. अयो, रेश्मा आली होय तू?
अयो कस काय आली रेशमे? अरे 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 अरे
घाबरले हा? एवढे का डचकले मला बघून?
रेशमे, अरे उचलून घे तिला.
अयो.
कशाला?
नको नको मम्मी, माझी कंबर मोडन.
आई बाई बरी झाली ग रेशमा आली.
आता ती माहेरी जाऊन आली ना.
रेशमे बरी झाली ग आली.
काय एवढं कंबरला तुटलं काय?
अगं किती वाट बघितली.
आई रेशमे खरंच लय बरं झालं आली.
हा मला तसं काय यायचं नव्हतं 5-6 दिवस, पण म्हणलं चला गपचूप जावा निघून, म्हणून आले. आणि तसं पण माझा भाऊ होता ना सोडायला मला, त्यांनी सोडलंय.
तोंड ऐक ऐक ऐक, तोंडावर तसं दिसत नाही की नव्हतं यायचं 8 दिवस, खरं सांगायचं.
खरं का सांग, तुला पण आठवण येत होती ना आमची.
येणार नाही तर काय होईल मग? असं वाटत कधी पळेल सासरला.
काय रे माझी बायको.
ए लाखातली बात ओठावर आली का नाही तुझ्या?
आली आणि तुमच्या कमून
अयो रेशमे बरं झालं तू आली.
तेच म्हणलं आले ना आता. आता मला बोकांडी सगळं स्वयंपाक बघितलं का माझा यायच्या आधी?
ए ऐक ना,
हे बघा आता करा भाकरी करीत आहे, कोरड्याच करीत आहे.
अरे ते सांगतो मी, पनीरची भाजी पण कर.
तिकडं तिकडं जा, जा करा तुमचा.
अगं ऐक ना,
ए जाऊ दे, आली भन भन करून नाही तर सनसन करून आली, बरं झालं जा.
बरं झालं आली मम्मी.